सणासुदीला कपडे खरेदी आता फक्त पलूसच्या हर्षल कलेक्शन मध्येच. सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांच्या दर्जेदार साड्या, suiting, shirting, kids wear, gents readymade wear मिळवण्याचे एकमेव ठिकाण Harshal collection Palus. Kids wear, ladies wear, men's wear सह लग्न बस्त्याची खास सोय. नवनवीन साड्यांच्या असंख्य व्हरायटीचे भव्य दालन. Harshal collection, main road, Shri Dhondiraj Maharaj मंदिर समोर, गुंडाताजी चौक, पलूस. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस बेचाळीस चौदा.
सणासुदीच्या काळात भारनियमन थांबवा, पलूस शहर व्यापारी संघटनेची महावितरणकडे मागणी. पलूस शहर व्यापारी संघटना पलूस यांच्या वतीने सणासुदीच्या काळात भारनियमन थांबवण्याची मागणी महावितरणकडे करण्यात आली. या मागणीचे निवेदन उपकार्यकारी अभियंता, उपविभागीय कार्यालय, महावितरण पलूस यांना देण्यात आले. यावेळी व्यापारी संघटनेचे कुमार माळी, संदीप शिसाळ, सोमनाथ होमकर, सुग्रीव बुचडे, बाळासाहेब अर्जुने, विजय डाके, प्रदीप सांडगे, सुभाष कदम, पांडुरंग सगरे, सयाजीराव गायकवाड, सावळाराम चौधरी यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. येऊ घातलेले मोठे सण दसरा व दीपावली या कालावधीमध्ये बाजारपेठेत ग्राहकांची, विशेषतः महिला वर्ग व लहान मुलांची खरेदी करता मोठ्या प्रमाणात गर्दी होत असते. या कालावधीमध्ये आपले कार्यालयाने कोणत्याही प्रकारचे लोडशेडिंग करू नये, कारण संध्याकाळी लाईट गेल्यानंतर चोरीचे व अन्य प्रकार घडण्याची मोठ्या प्रमाणात शक्यता असते. त्याचबरोबर सर्व दुकानामध्ये सध्या कॉम्प्युटर सिस्टीम व लॅपटॉपचा वापर होत असल्याने त्याला सुद्धा लाईटची गरज लागते. तरी आम्हा सर्व व्यापाऱ्यांची मागणी आहे की या कालावधीमध्ये आपण आम्हाला वीज पुरवठा अखंड ठेवावा. सध्या पलूसमध्ये मोठ्या दोन बाजारपेठा उपलब्ध असून या कालावधीमध्ये काही अडचण आल्यास आपले कायमस्वरूपी दोन कर्मचारी उपस्थित राहावेत व त्यांचे मोबाईल नंबर देण्याची मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे.
विद्युत महामंडळालाही निवेदन एक देत आहोत, कारण का ह्या दिवाळीच्या सणामध्ये लोड शेडिंगचं प्रमाण जरा थोडं वाढण्याची शक्यता असते, कारण का विजेची मागणी ही मोठ्या प्रमाणात केली जाते आणि त्या संदर्भात आम्ही त्यांना एक निवेदन देत आहोत की ह्या वीस पंचवीस दिवसामध्ये लोड शेडिंगचं प्रमाण अजिबात करू नये, कारण का त्या आधुनिक ह्याच्यामध्ये सर्व दुकानामध्ये लॅपटॉप व कॅम्प्युटरचं कॅम्प्युटरचा युग आलेला आहे व त्याच्या त्याला लाईट त्याच्याकरता लाईटचे प्रमाण लाईट ही लागते, त्यामुळे लाईट ही अजिबात लोड शेडिंग ह्या पंधरा दिवसामध्ये करू नये, कारण त्या ह्या पंधरा दिवसामध्ये रस्त्यावरती मुलं बायका फार मोठ्या प्रमाणामध्ये बाहेर पडतात दिवाळीच्या ह्याच्या खरेदी करतात. त्यावेळेला संध्याकाळी जर समजा अचानक लाईट गेली तर त्यावेळेला बरेचसे गैरप्रकारही घडण्याची शक्यता असते व बाकीचे कृत्य घडण्याची शक्यता असते. तर याच्याकरता आम्ही एस एम एस सी बीलाही मागणी करत आहोत की विनंती करत आहोत की आपण आपली लोड शेडिंगचं काम जर काय असलं तर त्या अगोदर चार दिवस अगोदर करून घ्यावं व त्या कालावधीमध्ये लोड शेडिंग पूर्णपणे टाळावं व आपले दोन माणसं आम्हाला आमच्या बाजारपेठेमध्ये द्यावीत की ज्याच्या मोबाईल नंबर आमच्या सर्व व्यापाऱ्याकडे आम्ही देण्याची व्यवस्था करू. काय अडचण आल्यानंतर आम्ही त्या मोबाईलवर संपर्क साधून लाईट व्यवस्था सुरळीत करण्याचा प्रयत्न तुम्ही करावा अशी विनंती आम्ही तुम्हाला करत आहोत.
डोळ्यांच्या कोणत्याही विकारावर खात्रीशीर उपाय. पंचवीस वर्षाहून अधिक काळ नेत्रसेवा देणारे सांगली येथील सुप्रसिद्ध अनुराधा सुपर स्पेशालिटी I hospital संचलित व्हिजन केअर सेंटर, पलूस. डोळ्यांच्या सर्व तक्रारींवर निदान आणि उपचार येथे केले जातात. दहा वर्षांची अविरत सेवा. पलूसकरांच्या विश्वासास पात्र ठरलेले व्हिजन केअर सेंटर, डोळ्यांचा दवाखाना, निकम टॉवर, पलूस तासगाव रोड, पलूस. संपर्क त्र्याहत्तर सत्याऐंशी शहात्तर शून्य शून्य एकेचाळीस आणि ब्याण्णव बहात्तर त्रेसष्ट सत्तावीस त्र्याण्णव.